Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. खूप खूप आनंदी राहा आणि माझे व्लॉग्स बघत राहा. तर आजच्या व्लॉगमध्ये ना आपण बैंगन ग्रेव्ही, वांग्याची ग्रेव्ही, भरलं वांगं जे असतं ना त्याची ग्रेव्ही खूप थोडीशी युनिक पद्धतीने बघणार आहोत. तर ह्या व्लॉगला आपण सुरुवात करूयात आणि हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. नॉनव्हेज असतं ना, म्हणजे जे व्हेजिटेरियन लोकं असतात तर ते लोकं नॉनव्हेज वगैरे काही खात नाहीत, पण नॉनव्हेजची टेस्ट कशी असते ना, ते ही रेसिपी जर तुम्ही घरच्या घरी करून बघितलीत ना तर ते तुम्हाला नक्कीच नॉनव्हेजची टेस्ट येणार आहे. त्याच्यामुळे ही बैंगन ग्रेव्हीची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
तर इथे ना सर्वप्रथम मी चार अशी मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत. तर ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता की किती फ्रेश ही वांगी आहे. तर स्वच्छ धुतल्यानंतर ना आपल्याला ती कट करून घ्यायची. तर वरचा जो डेट आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जी बाजूची जी हिरवी पानं आहेत ना तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत. आणि हा जो व्हाईट वरचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर असं आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. आता ते मीडियम साईजचं होतं त्याच्यामुळे मी चार भाग केलेत, पण हे जे वांगं आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे मी जवळजवळ सहा ते सात असे मस्तपैकी भाग करून घेते. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या वांग्याचे भाग करून घ्यायचे. चारही वांगी अशी माझी कट झालेली आहेत, ती मी पाण्यात ठेवलेली आहेत, नाहीतर वांगी आपली काळी पडतील. आणि एकीकडे ना मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ते सर्वात प्रथम एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, आगरी कोळी मसाला टाकायचा आहे, मालवणी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ना इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तर ते वाटणसुद्धा थोडंसं मी टाकून घेतलं आहे आणि वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर हे असं जे मिक्सचर आहे जे भरल्या वांग्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तो मसाला आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे.
आणि तो एका साईडला ठेवून द्यायचा. तर इथे आता मी फोडणीचं सुद्धा साहित्य रेडी केलेलं आहे. तर काय करायचं आहे ना, ते जे आपण मिक्सचर केलं होतं ना शेंगदाण्याच्या कुटाचं आणि मालवणीचं जे मा वाटण, मालवणी पद्धतीचं जे वाटण आहे, तर ते सगळं मिक्सचर जे आहे ना ते आपल्याला त्या वांग्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि थोडंसं मिक्सचर आहे ते मी वाडग्यामध्ये तसंच ठेवलेलं आहे, ते आपल्याला फोडणीत टाकताना टाकायचं आहे. तर इथे मी एक कढई तापत ठेवली आहे. त्या कढई तापली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला राई, जिरं आणि कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि भरपूर असा कांदा टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर मी शक्यतो फोडणीमध्येच टाकते, त्याच्यामुळे स्वाद खूप सुंदर येतो. आणि मग त्याच्यामध्ये ड्राय स्पायसेस घालून घ्यायचे आहेत, हळद, आगरी कोळी मसाला, मालवणी मसाला, थोडीशी धनेपूड आणि थोडा गरम मसाला आणि व्यवस्थित असं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे मिश्रण वांग्यामध्ये भरलं होतं ना ते मी थोडंसं साईडला पण काढून ठेवलं होतं, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, अगदी थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पण असं पाणी नाही टाकायचं आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जी आपण वांगी भरून घेतली होती ना तर ती वांगी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहेत. आणि आपण जी ग्रेव्ही केली होती ना ती ग्रेव्ही आपल्याला त्या वांग्यांवरती थोडी थोडी टाकून घ्यायची आणि अलटून पलटून असं व्यवस्थित प परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर वांगी शिजायला हवीत, त्याच्यामुळे आपल्याला झाकण टाकायचं आहे आणि झाकण टाकूनसुद्धा व्यवस्थित अधेमध्ये आपल्याला ते फिरवत राहायचं आहे. आणि हे सगळं करताना आपली जी गॅसची फ्लेम असणार आहे ती मीडियम फ्लेमवरती आपल्याला करून घ्यायचं आहे हे सगळं. तर पुन्हा ती जी ग्रेव्ही आहे ती त्याच्यावर वांग्यावर टाकल्यानंतर पुन्हा झाकण लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी अशी वांगी शिजवून घ्यायची आहेत, शंभर टक्के ही वांगी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहेत आपल्याला. आणि हे सगळं करताना आपल्याला झाकण ठेवूनच ते शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना त्यालासुद्धा व्यवस्थित तेल सुटेल. तर आता तुम्ही इथे बघू शकता की मीडियम फ्लेम केलेली आहे आणि झाकण ठेवलं आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीला खूप सुंदर असं तेल सुटलेलं आहे. आणि इथे ना वांगीसुद्धा व्यवस्थित अशी आपली शिजून झालेली आहे. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाक भरपूर टाकायची, अजिबात कंजूसी करायची नाही, कारण कोथिंबीरीमुळे स्वाद खूप सुंदर येतो. तर तुम्ही बघू शकता की झटपट अशी वांग्याची ग्रेव्ही, भरली वांग्याची ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे, जी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत खाऊ शकतो आणि टेस्टला एकदम नॉनव्हेजसारखीच टेस्ट येते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर हा बैंगन ग्रेव्हीच्या रेसिपीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूयात अशाच पुढे एका नवीन व्लॉगमध्ये. Till then bye. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.